हे बघा शेतकरी मित्रांनो, ही आपली प्युअर काळीची जमीन आहे. ही दोन नंबरची या ठिकाणी मध्यम काळी व पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे व या ठिकाणी ही तीन नंबरची, ज्यामध्ये आपण एकदम मुरमाड प्रकारची हलक्या माळरानावरची जमीन आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यावर्षी आपण जे कापूस नियोजन करणार आहोत ते कशा पद्धतीने करणार आहोत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्ही जरी या ठिकाणी कापूस नियोजन करणार असाल, कापूस लागवड करणार असाल तर कापूस पिकासाठी घन लागवड पद्धतीने जर कापसाची लागवड करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे कोणत्या प्रकारची जमीन अत्यंत फायदेशीर राहते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जमीन निवडताना यावर्षीचा हवामान अंदाज हे पण पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी यावर्षी हवामान अंदाज जे आलेले आहेत ते पूर्ण हवामान अंदाज आजपर्यंत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सरासरी सरासरीसारखा व सरा सरासरीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जमीन निवडताना आपल्याला घन लागवड पद्धतीने जर तुम्ही लागवड करणार असाल तर त्या ठिकाणी जमीन निवडताना आपल्याला पाण्याचा निचरा होणारी जमीन सर्वप्रथम निवडायची आहे. जर तुमच्याकडे हलकी व पाण्याचा निचरा होणारी जमीन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता, कारण की यावर्षी पावसाचं प्रमाण हे चांगल्यापैकी बऱ्यापैकी राहणार आहे. त्यामुळे घनलागवड पद्धतीमध्ये पाण्याचा निचरा जर लवकर झाला तर त्या ठिकाणी अतिशय उपयुक्त प्रमाणात आपल्याला उत्पादन येत असतं आणि त्यामुळे जमीन निवडताना आपण यावर्षी हलक्या पद्धतीची जमीन या ठिकाणी निवडणार आहोत. गेल्या वर्षी आपण जे एकरी चौदा क्विंटलचं उत्पादन अडीच बाय एकवर या ठिकाणी लागवड करून त्याचे गळफांदी व शेंडे खुडणी करून जे उत्पादन घेतलेलं आहे ते आपण मध्यम काळीची आपली जमीन होती, त्यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करता आलं. कारण की गेल्या वर्षी आपण जे हवामान अंदाज पाहिलेला होता तो कमी पावसाचा अंदाज या ठिकाणी मेमध्ये आलेले होते आणि त्यानुसारच आपण ते कापूस लागवडीचं नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, घनलागवड पद्धतीमध्ये आपण कापसाची निवड जी अंतर दोन ओळीतील कमी करणार आहोत त्यामुळे आपण यावर्षी सुपीक व काळ्या प्रकारची जमीन निवडणार नाही, कारण की त्या जमिनीमध्ये आपल्याला जर जास्त पाऊस झाला तर आपल्या पिकाची त्या ठिकाणी झाडांची दाटी होऊन बोंडसडीला आपल्याला बोंडगळीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे एकूणच आपलं घनलागवड पद्धतीमध्ये सुद्धा उत्पादन कमी होऊ शकतं. त्यामुळे आपण यावर्षी अतिशय हलक्या प्रकारची या ठिकाणी जमीन निवडत आहोत. तुम्ही देखील तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर हलक्या प्रकारची बिवड असलेली जमीन ही निवडणं महत्त्वाचं आहे, कारण की मागचं पीक जर तुम्ही कापूसावर कापूस करत असाल तर त्या ठिकाणी उत्पादन एवढं येणार नाही, अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी गाठता येणार नाही. त्यामुळे इतर पिकाचं बिवड असणारं क्षेत्र ज्यामध्ये पाण्याचा निचरा होतो व हलक्या प्रकारची जमीन या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. तर यावर्षी आपण जे अंतर घेणार आहोत ते तीन बाय एक या ठिकाणी अंतर घेणार आहोत आणि त्याचबरोबर गळफांदी खुडणीचं व शेंडे खुडणीचं नियोजन देखील आपण मागच्या वर्षीप्रमाणे करणार आहोत. हे केल्यानंतर आपल्याला ज्या शेतकऱ्याकडे काळीची जमीन आहे व त्यांना त्या ठिकाणी दुसरा पर्याय नाही, त्या ठिकाणी ते कापूस लावणार आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी ते उताराच्या साईडनं त्या ठिकाणी कापसामध्ये दाण करू शकतात लागवड केल्यानंतर, जेणेकरून पाण्याचा निचरा व पाण्याचा प्रवाह जे आपल्या जमिनीमध्ये पाणी आहे ते पाऊस पडल्यानंतर एका ठिकाणी त्या ठिकाणी कडीला येऊन त्या ठिकाणी वाहून जाईल, पाणी साचून राहणार नाही. त्यामुळे जमीन निवड झाल्यानंतर आपण जर मध्यम काळी किंवा काळ्या जमिनीमध्ये ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निचरा होत नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला दोन ओळीमध्ये म्हणजे कापसाच्या दोन ओळीमध्ये जे अंतर ठेवायचं आहे ते योग्य पद्धतीनंच ठेवायचं आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड केल्यानंतर आपल्याला ज्या काळी किंवा मध्यम काळी जमिनीमध्ये दहा ते बारा तासानंतर आपल्याला एक कोळप्यानं खोल दांड करून पाणी त्या ठिकाणी उताराच्या साईडला काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे अगोदरच नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं. हे नियोजन केल्यानंतर जमिनीची निवड व इतर नियोजन केल्यानंतर आपल्याला बोंडसडीचं व त्या ठिकाणी बोंडगळीचं प्रमाण हे आपलं नियोजनातून कमी होत असतं. त्यामुळे प्रत्येक वर्षी नियोजन करताना एकच अंतर किंवा एकच त्या ठिकाणी पॅटर्न कोणताही सक्सेसफुल त्या ठिकाणी राहत नाही, हे आपल्या अनुभवावरून या ठिकाणी आपल्याला माहीत झालेलं आहे. त्यामुळे आपण यावर्षी जी जमीन निवडत आहोत ती हलक्या प्रकारची जमीन निवडत आहोत आणि अंतर देखील आपण या ठिकाणी तीन बाय एकचं अंतर हे घन लागवडीसाठी वापरणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण देखील कोणत्या प्रकारची जमीन निवडणार आहात व त्या जमिनीमध्ये आपण कशा पद्धतीने लागवड करणार आहात ते देखील तुम्ही कमेंट करू शकता. नवीन शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघायचे. ज्या शेतकऱ्यांना कोरडवाहूमध्ये या ठिकाणी चार ते पाच क्विंटल उत्पादन येतं. त्या शेतकऱ्यांना ज्यांनी सघन लागवड पद्धतीने घन लागवड पद्धतीने कापूस जर केला तर त्यांना निश्चितच सात आठ क्विंटलपर्यंत उत्पादन येतं. हे आपला अनुभव आहे आणि बरेचसे शेतकरी या ठिकाणी अशा पद्धतीने लागवड करून आपल्या उत्पादनात ही वाढ करून घेताना दिसत आहेत. घन लागवड पद्धतीचं संपूर्ण नियोजन आपल्या चॅनलवर दोन वर्षाचं या ठिकाणी नियोजन आपला जे अनुभव आहे ते आपण शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाकीचे व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही दिसत असलेली जमीनच आपण घन लागवड पद्धतीसाठी निवडलेली आहे आणि याचं लवकरच आपण लागवडीचं नियोजन देखील या ठिकाणी लाईव्ह करणार आहोत. त्याचबरोबर घन लागवडीसाठी आपण कोणतं कशा प्रकारचं खत नियोजन करणार आहोत त्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपण लवकरच प्रदर्शित करणार आहोत. वाणाबद्दल जे आपण माहिती सांगितलेली आहे, कोणताही तुम्हाला जो तुमचा एरियामध्ये कोणताही जो वाण अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देतो तोच घन लागवडीसाठी निवडा. इतर कोणत्याही ठराविक वाणासाठी या ठिकाणी अवाच्या सव्वा पैसे तुम्ही मोजू नका, हेच या ठिकाणी आपण सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता जो पावसाचे अंदाज येत आहे ते दहा ते वीस जूनमध्ये आपली लागवड ही होणार आहे विभागावाईज. त्यामुळे लवकरच पेरणीच्या तयारीला लागा आणि या ठिकाणी सर्व नियोजन करायला विसरू नका. धन्यवाद.